नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे कच्च्या आंब्यापासून शरबत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याचं शरबत बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे बघा, मी हा एक आंबा घेतलेला आहे. हे काळं मीठ आहे, एक वाटी साखर आणि 2 विलायची. हे बघा, हा एक आंबा घेतलेला आहे आपण आणि या आंब्याला आपण कुकरमधून उकडून घेतलेला आहे. हे बघा, अजूनपर्यंत गरम आहे. हे असा छान उकडून घ्यायचा आहे आणि उकडल्यानंतर या आंब्याला थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर या आंब्याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, असा गर आपण काढून घेऊया. पण आता सध्या हा आंबा खूप गरम आहे, तर आपण या आंब्याला थोडं थंड होऊ देऊया. हे बघा, हा आंबा थंड झालेला आहे. आता आपण याला हातात घेऊ शकतो आणि आता या आंब्याचा आपल्याला पूर्णपणे असा गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, आंब्यामधला आपण पूर्ण गर काढलेला आहे आणि आता या गराला आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला फिरून घ्यायचा आहे. तसा तर आंबा हा छान शिजलेला होता, पण आपण याला थोडं फिरून घेऊया मिक्सरमध्ये. भांड्यामध्ये सर्व गर आपण टाकून घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकलेला आहे. आता बघा, हा आंबा मी घेतलेला आहे तो मीडियम आंबट होता, म्हणजे जास्त आंबट नाही, जास्त गोडसुद्धा नव्हता. तर एका आंब्याला मी एक वाटी साखर सोडणार आहे. पण तुम्हाला जर बनवायचं असलं न जास्त आंबट आंबा असला तर तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार सोडा, जास्त कमी. मी एक वाटी एका आंब्याला सोडते.
आता यामध्ये हे काळं मीठ 1 चमचा स्वाद येण्यासाठी आणि ही 2 विलायची मी साखर टाकून बारीक केलेली आहे, हे पण यामध्ये आपण सोडणार आहे. आणि हे पूर्ण आपण एकत्र करून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा, मिक्सरमधून आपण असं छान बारीक करून घेतलं आहे. हे बघा किती मस्त बारीक झालेलं आहे. आता याला आपण या बाउलमध्ये टाकूया. हे बघा, याला म्हणतात आंब्याचा पन्हा. तर आपण आता या आंब्याच्या पणापासून सरबत बनवणार आहे. तर आपण आता यामध्ये या ग्लासामध्ये थंड पाणी सोडणार आहे. थंड पाणी घेतल्यामुळं मी यामध्ये बर्फ टाकणार नाही. आता आपल्या आवडीनुसार यामध्ये आपण सोडूया. फार गोड झालेलं आहे असं वाटत आहे. तुम्हाला अजून 1 चम्मच यामध्ये सोडायचं असेल तर तुम्ही यामध्ये 1-2 चम्मच सोडून छान सरबत तुम्ही उन्हाळ्यामध्ये पिऊ शकता. आता हे उन्हाळ्याचे दिवसच आहे. बघा, आपण पहिले 1 ग्लास तयार केला, यामध्ये आपण 2 चमचे टाकले. आता यामध्ये आपण 2-3 चमचे टाकून सरबत तयार करूया. हे बघा, अशा प्रकारे मी आंब्याचं सरबत तयार केलेलं आहे. तुम्ही पण नक्कीच घरी करून बघा. हे बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी आंब्याचं सरबत तयार केलेलं आहे. तुम्ही पण घरी नक्कीच करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.